नमस्कार मित्रांनो, मी रोहिणी चाटणकर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इसेगाव, पंचायत समिती अचलपूर, जिल्हा अमरावती सादर करत आहे इयत्ता दुसरी पाठ आठवा, सशाचे रक्षण कसे झाले. बऱ्याच वर्षापूर्वी श्री चक्रधर स्वामी नावाचे एक थोर महात्मा होऊन गेले. या महात्म्याची शिकवण खूप सुंदर होती. प्राणीमात्रांवर दया करा, कोणत्याही जीवाला त्रास देऊ नका, कोणताही जीव छोटा किंवा मोठा असं मानू नका. जगामध्ये आलेला सर्व जीव हा एकसारखा आहे, एक समान आहे आणि प्रत्येक जीवाचा आदर करावा ही या थोर संतांची शिकवण होती. एक दिवस काय झालं, रानामध्ये दोन शिकाऱ्यांची शर्यत लागली. काय होती ती शर्यत? शर्यत अशी होती की ज्याची कुत्री ससा धरतील तो शर्यत जिंकेल. मग ह्या दोन शिकाऱ्यांनी झुडपामध्ये बसलेल्या एका सशाला उठवलं. मित्रांनो, हा ससा खूप शांत बसलेला होता. त्याला माहिती पण नव्हतं बरं का की त्याला आता कुत्रे धरणार आहेत म्हणून. मग काय, कुत्र्यांचा पाठलाग झाला सुरू सशाच्या मागे. ससा घाबरला आणि ससा जोरजोरात पळायला लागला. कुत्री मागे आणि ससा पुढे. आणि हा ससा घाबरलेल्या अवस्थेत जंगलामध्ये इकडे तिकडे धावत होता आणि तो एका ठिकाणी येऊन थांबला. एका मोठ्या झाडाखाली श्री चक्रधर स्वामी शांत बसलेले होते. घाबरलेला ससा त्यांच्या जवळ आलेला पाहून त्यांनी त्या सशाला प्रेमाने जवळ घेतलं, त्याला कुरवाळलं आणि सशाला सुद्धा एक आधार मिळाला आणि तो ससा श्री चक्रधर स्वामींच्या मांडीखाली येऊन बसला. तेवढ्यामध्येच कुत्री शिकारी शिकारी कुत शिकारी आणि कुत्री चक्रधर स्वामींच्या जवळ आली आणि म्हणाली, जीजी, ससा सोडावा. स्वामी तेव्हा त्यांना म्हणाले की हा ससा मी तुम्हाला देणार नाही. शिकारी म्हणाले, स्वामी, हा ससा आमच्या शर्यतीतला ससा आहे, तो आम्हाला तुम्ही द्यावा. शरण आलेल्या कोणत्याही जीवाला जीवन द्यायचं असतं. हा ससा रानात राहतो, गवत खातो, ओढ्या नदीचं पाणी पितो. त्याला झुडपातून का उठवलं? त्याने तुमचं काय बिघडवलं? विनाकारण का मारता तुम्ही त्याला? श्री चक्रधर स्वामी त्या शिकाऱ्यांना समजुतीच्या स्वरात बोलत होते.
श्री चक्रधर स्वामींच्या बोलण्यावर शिकाऱ्यांनी विचार केला. त्यांना स्वामींचं म्हणणं मनोमन पटलं आणि त्यांना वंदन करत ते म्हणाले, खरं आहे महाराज तुमचं. आता आम्ही कोणत्याही प्राण्याला कधीच मारणार नाही किंवा कोणत्याही मुक्या प्राण्याला त्रासही देणार नाही. आणि असं म्हणून शिकारी तिथून निघून गेले. श्री चक्रधर स्वामींना आनंद झाला आणि त्यांचा चेहरा प्रसन्न दिसू लागला. त्यांनी हलकेच आपली मांडी उचलली आणि ते सशाला पाहून हसले आणि म्हणाले, पळा आता. मग काय, सशाने एकदम धुमधुकले मित्रांनो. त्या मुक्या प्राण्याचे जीव वाचवून आपल्याला सुद्धा हा संदेश दिला की प्राणीमात्रांवर दया करावी. आता बालमित्रांनो, तुम्ही सुद्धा प्राणीमात्रांवर दया करायची बरं का. धन्यवाद. संकलन निर्मिती रोहिणी चाटणकर.